भारत पाकिस्तानमध्ये सामना सुरू असून या सामन्याला उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडनं विरोध केला जातोय. ठाकरेंच्या शिवसेनेनं सामन्याला विरोध करत महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलेलं आहे. तर केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. दरम्यान ठाकरेंच्या पक्षानं केलेल्या आंदोलनाला भाजपकडून देखील प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. पाहूयात.
भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाहीये, त्यांच्यावर जय शहाचा दबाव आहे.
देशप्रेमाच्या नावानं ढोंग माजवण्याचं काम आणि छाती बडवण्याचं काम करू नका.
आमच्या कुंकवाची तुम्ही का अवहेलना करताय?
त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही, त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम केंद्र सरकार करते.
भारत पाकिस्तान सामन्याविरोधात ठाकरेंची शिवसेना राज्यभर आक्रमक झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं सामन्याला विरोध करत केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. माझा कुंकू माझा देश या आंदोलनाच्या माध्यमातून ठाकरेंच्या नेत्यांनी पंतप्रधान मोदींच्या कार्यालयाला सिंदूर पाठवलं. राज्यभरात ठिकठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान या आंदोलनावरून सत्ताधाऱ्यांनी देखील ठाकरेंवर पलटवार केला आहे.
आता तुम्ही पाकिस्तान बरोबर का खेळताय? तुम्ही आमच्या सिंदूर बरोबर का खेळताय? आमच्या कुंकवाची तुम्ही का अवहेलना करताय? हा प्रश्न आहे आता देशातल्या महिलांना. अगदी महिना नाही झाला, 1.5 महिना नाही झाला तोपर्यंत पाकिस्तान बरोबर जर आपण खेळायला जाणार असू तर कुठला विरोध?
महाराष्ट्राच्या अडकलेल्या पर्यटकांना सुखरूपपणानं महाराष्ट्रात आणण्याची जबाबदारी ही एकनाथ शिंदे साहेबांनी पार पाडली. दहशतवादी हल्ल्यामुळं मनोधैर्य खचलेल्या सगळ्या महाराष्ट्रीय बांधवांना आणि लाडक्या बहिणींना धीर देण्याचं काम त्यांनी केलं. आणि तिथे अडकलेले महाराष्ट्रीय म्हणत होते की साहेब तुम्ही आलात, आता आम्हाला विश्वास पटला की आम्ही जिवंत आणि सुखरूप महाराष्ट्राच्या भूमीवरती परत जाऊ. अशा वेळेला कुठे होते uddhav thackeray? अशा वेळेला कुठे होते संजय राऊत?
मुंबईप्रमाणे ठाण्यात देखील राजन विचारेंच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान त्या मृतांच्या कुटुंबियांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केंद्र सरकार करत असल्याची टीका राजन विचारेंनी केली आहे. तर राष्ट्रवादाच्या नावानं ठाकरे पक्षाकडून ढोंग सुरू असल्याचा पलटवार भाजपनं केला.
आज तुम्ही बघितलं असेल, एका अमेरिकेच्या इशाऱ्यावर या ठिकाणी युद्ध थांबलं जातं, परंतु दुर्दैव आहे ज्या पाकिस्तानने त्या ठिकाणी आपल्या 26 महिलांचं कुंकू पुसलं आणि आज जवळजवळ 145 दिवस त्याला पूर्ण झाले आणि अजूनही त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही आणि अशा परिस्थितीवरती त्याच्यावरती मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार करते आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
तुमच्यामध्ये हिंमत असेल तर जरा भेंडी बाजारामध्ये आणि मालवणीमध्ये जाऊन कुंकू पाठवा, कारण गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला त्याच्याबद्दल जास्त प्रेम आहे. तुम्ही विनाकारण राष्ट्रवादाच्या नावानं आणि देशप्रेमाच्या नावानं ढोंग माजवण्याचं काम आणि छाती बडवण्याचं काम करू नका. uddhav thackeray आणि संजय राऊत, तुमचा राष्ट्रवाद काय आहे हे महाराष्ट्राला माहित आहे.
क्रिकेटपटूंनाही पाकिस्तानच्या सोबत मॅच खेळायची नव्हती असं वक्तव्य खासदार संजय राऊतांनी केलं. भारतीय क्रिकेटपटूंवर जय शहांचा दबाव होता असा खळबळजनक दावाही राऊतांनी केलाय. भारत पाक मॅच खेळवणारं सरकार निर्लज्ज असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे.
भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाही आहे, त्यांच्यावर जय शहाचा दबाव आहे. हा सामना भारतीय क्रिकेट संघाला सुद्धा खेळायचा नाही आहे. काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला, त्यांची मजबुरी आहे, त्यांना खेळायचा नाही आहे. अनेक माजी क्रिकेटपटूंनी महत्त्वाच्या त्याच्यावरती मत व्यक्त केलेलं आहे, पण जय शहांचा याच्यावरती दबाव आहे की हा सामना व्हायला पाहिजे, बरं का. जय शहाचा दबाव आहे. जय शाह के दबाव के नीचे आकर ये मैच हो रही है. हमारे जो क्रिकेट की टीम है उनको ये मैच नहीं खेलनी है, उसने बताया है क्रिकेट बोर्ड को, फिर भी जय शाह का दबाव, कुछ कुछ नहीं कर सकता है.
भारत सरकार ने फैसला किया है कि पाकिस्तान के साथ किसी प्रकार का कोई बायलेटरल मैच नहीं होगा, आमने सामने द्विपक्षीय मैच नहीं होगा. हम और भारत और पाकिस्तान के बीच कोई टेस्ट मैच नहीं होता, कोई टूर्नामेंट नहीं होता. लेकिन जो मल्टी कंट्री मल्टीनेशनल जो टूर्नामेंट्स हैं, उन टूर्नामेंट्स में अगर हम इस भूमिका को आगे बढ़ाते हैं तो भारत के टीम को नुकसान हो सकता है उस मैच में. इस आधार पर एक तर्क दिया गया. फिर भी जब देश की भावनाओं की आप चिंता करेंगे और जब देश की भावनाओं का ख्याल रखेंगे तो निश्चित तौर पर इस प्रकार के मैच का हम विरोध करते हैं.
भारत पाकिस्तान मॅचच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडनं हॉटेल मालकांना देखील इशारा देण्यात आलाय. भारत पाकिस्तान मॅच दाखवणाऱ्या हॉटेलमधल्या स्क्रीन फोडू असा इशारा शरद कोळी यांनी दिलाय.
कुठला हॉटेल चालक मालकाने जर मॅच लावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.
मुंबई, ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूरसह नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलंय. माझं कुंकू माझा देश अशा घोषणा देत महिला कार्यकर्त्यांनी एकमेकांना कुंकू लावत आंदोलन केलं. ठाण्यात हातात बॅट घेत आणि पाकिस्तानचे झेंडे जाळत निषेध करण्यात आला. तर नाशकात बीसीसीआयच्या पोस्टरला चपला मारण्यात आल्या. छत्रपती संभाजीनगरात हातात सिंदूर घेत केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. कोल्हापुरात सिंदूर गोळा करत पंतप्रधान कार्यालयाला पाठवण्यात आलं. पुण्यातही सरकारच्या विरोधात महिलांनी घोषणाबाजी केली आहे.
ये नैतिकता नहीं है उनके पास. और मैं ये कहूँगा, ये संधि साधु देशभक्ति कहते हैं इसको. जब मौका पाते हैं तो देशभक्ति उनमें आ जाती है. और ये पाकिस्तान का झंडा लेकर चुनाव में प्रचार करने वाले लोग, ये बम स्फोट के आरोपी को चुनाव में घुमाने वाले लोग, इनको क्या अधिकार है?
भारत आणि पाकिस्तानमध्ये क्रिकेटच्या मैदानात महायुद्ध सुरू आहे, तर दुसरीकडे सामन्याविरोधात देशातही राजकीय युद्ध सुरू झालंय. भारत पाकिस्तान सामन्याला कडाडून विरोध सुरू असून राज्यभरात ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन करत केंद्र सरकारला धारेवर धरलं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.